अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पोलीस प्रशासनाने धडक मोहीम हाती घेतली आहे. पोलीस प्रशासनाच्या पथकास गुरसाळे व शेळवे, तालुका पंढरपूर येथील भीमा नदीपात्रात जेसीबीच्या सहाय्याने अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक पोलीस प्रशासनाने विविध वाहनांवर कारवाई करून पन्नास ब्रास वाळू साठा जप्त करण्यात आला. गुरसाळेत अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार तर शेळवेत सदुसष्ट लाख आठ हजार रुपये असा एकूण एक कोटी पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी दिली. पोलीस प्रशासन सतरा नोव्हेंबर रोजी मौजे गुरसाळे येथील भीमा नदीच्या पात्रात चोरून अवैध वाळू वाहतूक करत असल्याची माहिती पोलीस प्रशासनास मिळाल्याने त्यांनी पोलिसांनी छापा टाकून एक जेसीबी, दोन टिप्पर, एक टेम्पो, दोन ट्रॅक्टर, एक मोटरसायकल, पंचवीस ब्रास वाळू असा एकूण अठ्ठावन्न लाखांचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी गुरसाळे येथील कारवाईत सोमनाथ गणपत शिरतोडे, पंकज कोळेकर, विनोद कोळेकर, विनोद चव्हाण, वैभव कोळेकर, समाधान चव्हाण, अतुल पवार, सौदागर शिंदे आणि इतर तीन ते चार इस्मांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अठरा नोव्हेंबर रोजी शेळवे येथील भीमा नदी पात्रात अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करताना पोलिसांनी एक जेसीबी, दोन टिप्पर व एक अंदाजे पंचवीस ब्रास वाळू असा एकूण सदुसष्ट लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शेळवे येथील कारवाईत विकास उत्तम बागल, तुकाराम गाजरे, बापू नागटिळक, तानाजी पवार आणि इतर तीन ते चार इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निलेश रोंगे, महेश कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल दिगंबर भंडारवाड, शिव शिवशंकर हुलजंती, राहुल लोंढे, विनोद शिंदे, वैभव घायाळ यांनी पार पाडली आहे.